नमस्कार मित्रांनो, बी एम आर सी एल म्हणजे बेंगलुरू मेट्रो रेल कॉर्पोरेशन लिमिटेड, बेंगलोरमध्ये जॉब्स आहेत सिव्हिलसाठी, ते पण गेटच्या स्कोर आधारित. त्याच्याबद्दल आपण थोडी माहिती पाहणार आहोत आणि एक चांगली अतिशय वेगळी अशी टर्म इकडे आहे, ती तुम्हाला लवकर सांगतो. त्याच्या आधी ज्या चॅनलवर तुम्ही हा व्हिडिओ पाहता त्याला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून जास्तीत जास्त मुलांपर्यंत, विशेषतः सिव्हिल मराठी, आपण लवकरात लवकर पोहोचू. तर ही जी बँक बी एम सी एल आहे, बी एम आर सी एल, बेंगलुरू नम्मा मेट्रो म्हणतो आपण त्याला, बेंगलुरू मेट्रो रेल कॉर्पोरेशन लिमिटेड, त्यांच्या करिअर सेक्शनमध्ये जेव्हा आपण जातो तेव्हा त्यां तिकडे जे ऑपॉर्च्युनिटीज आहेत त्याचे डिटेल्स तिकडे आपल्याला बघू शकतो आपण. आणि हे फेक रिक्रू रिक्रुटमेंटचे जे ऑफिसर पब्लिक नोटीस आहेत ती आपल्याला वाचता येते. मी जी माहिती देतो ती पण फक्त इन्फॉर्मेशन आहे, मी त्यांचा एजंट वगैरे काही नाही आहे. सगळी इन्फॉर्मेशन जी आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर देतो ती तुम्ही त्या स्पेसिफिक वेबसाईटवर किंवा त्या स्पेसिफिक ऑथॉरिटीकडूनच्या त्यांच्या वेबसाईटवर किंवा ऑथराइज्ड इन्फॉर्मेशन सोर्सकडून चेक करूनच नंतर तुम्ही सगळी प्रोसेस करा. कोणाचे काहीही भूलथापांना बळी पडू नका. तर या बी एम आर सी एलच्या जी करिअर सेक्शनमध्ये B M R C L H R zero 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 five P R J civil ही जी अपॉर्च्युनिटी आहे, तर थर्टी फाय पोस्ट, त्याच्यामध्ये सिव्हिल इंजिनिअरसाठी ही अपॉर्च्युनिटी आहे. आपल्या ऑनलाईन जेव्हा आपण क्लिक करतो तेव्हा आपल्याला तेव्हा तेव्हा आपल्याला हे पेज ओपन होतं. पण त्याच्या आधी जेव्हा आपण व्ह्यू नोटिफिकेशन क्लिक करतो तेव्हा आपल्याला हे नोटिफिकेशन बघायला मिळतं. नम्मा मेट्रो, बेंगलोरच्या मेट्रोची पूर्ण जबाबदारी यांच्याकडे आहे. ग्रॅज्युएट इंजिनियर सिव्हिलचे पस्तीस पोस्ट तिकडे अवेलेबल आहेत. लास्ट ऑनलाईन ॲप्लिकेशनची डेट आहे तीन मे आणि आणि ते ऑनलाईन ॲप्लिकेशनची लास्ट डेट आहे तीन मे, पण online application plus the hard copies of all the documents हे सात मेच्या आधी चार वाजता, सात मेला दुपारी चार वाजायच्या आधी त्याने दिलेल्या ॲड्रेसवर गेले पाहिजे, हे अतिशय महत्त्वाचं आहे. पण जे पुढचे डिटेल्स आहेत ते B M R C dot co dot इनवर तुम्हाला करिअर सेक्शनमध्ये मिळतील. पण ही स्पेसिफिक अपॉर्च्युनिटी जी आहे कॉन्ट्रॅक्ट रिक्रुटमेंट, त्याच्यामध्ये ग्रॅज्युएट इंजिनियर सिव्हिल पस्तीस जागा, एज लिमिट पस्तीस वर्ष, education qualification B B Tech in civil engineering, first class in civil engineering degree with minimum sixty percentile of valid GATE score as on the date of notification. Knowledge of Kannada is essential. अतिशय महत्त्वाचा पॉईंट आहे हा, तो आपण पुढे बघणार आहोत. पे अँड अलाउन्स चव्वेचाळीस हजार रुपये, conveyance allowances, G M C, G P A, N P S and allowable applicable allowances and perks as per prevailing rules of the company दिले जातील. तीन वर्षाचा तुमचा हा कॉन्ट्रॅक्ट अपॉइंटमेंट असेल आणि बेस्ड ऑन परफॉर्मन्स पुढचे सगळे डिटेल एक्सटेंड करायचं की कमी करायचं हे सगळं B M R C L ठरवेल. तुम्हाला जर मध्येच जॉब सोडायचा असेल तर तीन महिन्याची नोटीस द्यावं लागेल. त्यानंतर सिलेक्शन प्रोसेस हा प्युअरली गेट स्कोअर जो तुमचा आहे त्याच्यावर आधारित आहे. त्यामुळे आपण ॲप्लिकेशन करताना गेटचा स्कोअर मेन्शन करणं अतिशय महत्त्वाचं आहे. Shortlisted candidates based on the GATE score हे इंटरव्ह्यूसाठी बोलवले जातील आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलवले जातील. त्यानंतर इक्वल स्कोअर असेल तर, इक्वल स्कोअर जर असेल गेटचा, तर इंजिनिअरिंगमध्ये पडलेल्या मार्क्सला महत्त्व दिलं जाईल. ते इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये जे मार्क ज्यांना जास्त मार्क पडले असेल त्याचं सिलेक्शन होईल, त्याचं शॉर्टलिस्ट होईल थोडक्यात. याच्यामध्ये written test, written examination, skill test, medical test वगैरे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन कुठल्याही क्षणी घेण्याची पूर्ण जबाबदारी आणि हक्क हे बी एम आर सीकडे आहेत आणि रिक्रुटमेंट कोणत्याही क्षणी कॅन्सल पण करता येऊ शकते. हे this is just legal clause. तुम्ही जर इम्पर्सनेशन किंवा बाकीच्या काही चुकीच्या गोष्टी करत असाल तरी पण तुम्हाला त्याचा फटका बसेल. जनरल कंडिशन्स, जर तुम्ही महिला असाल, वुमन कॅन्डिडेट्स जर तुम्ही अप्लाय करत असाल तर एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, कामाचं नेचर थोडंसं ॲडव्हर्स आहे, डिफिकल्ट असेल. त्याचबरोबर लेट आवर्स लेट आवर्स आणि प्रोजेक्ट साईटवर काम करावं लागेल. त्यामुळे त्याची काळजी तुम्हाला ॲप्लिकेशन त्याची त्याचा विचार तुम्हाला ॲप्लिकेशन करताना करावा लागेल. तुम्ही जर त्यासाठी तयार असाल तर ऑब्व्हियसली तुम्ही करू शकता, अप्लाय करू शकता. त्यानंतर एम्प्लॉयमेंटचे नोटिफिकेशन हे बी एम आर सी एल वेळ वेळोवेळी जे काही चेंज होतील त्याप्रमाणे मॉनिटर करते करावे लागेल. डेट ऑफ बर्थ he matriculation किंवा हायस्कूल एक्झामिनेशन सर्टिफिकेट किंवा बर्थ बर्थ सर्टिफिकेटवर असेल तीच अप्लाय धर ग्राह्य धरण्यात येईल. त्यानंतर शॉर्टलिस्ट झालेल्या मुलांनाच फक्त डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन व्हेरिफिकेशन आणि इंटरव्ह्यूसाठी बोलवलं जाईल. या इंटरव्ह्यूसाठी आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी येण्याचा खर्च तुम्हाला स्वतः करावा लागेल. लॉबिंग किंवा कन्व्हासिंग तुम्ही केलं तर त्याचा पण दूरगामी परिणाम तुमच्या डिस्क्वालिफिकेशनमध्ये होऊ शकतो. लिगल इश्यूज जर काही राईज झाले तर लिगल ज्युरिस्डिक्शन ही बँगलोर कोर्ट असेल. आता अतिशय महत्त्वाचा पॉईंट या मुद्द्यासाठी असा आहे की तुम्हाला कन्नडा येणं अतिशय महत्त्वाचं आहे. Reading, speaking, writing and understanding Kannada is compulsory. तुमचा गेटचा स्कोर किती असला आणि तुम्हाला कन्नडा येत नसेल तर तुम्हाला क्वालिफाय करता येणार नाही. तुम्हाला हे लक्षात घ्या, कन्नडा येणं महत्त्वाचं आहे. ऑनलाईन ॲप्लिकेशन तुम्हाला करायचे आहेत, एका प्रिंट त्याची प्रिंटआउट घेऊन मग त्याचे पूर्ण ती ऑनलाईन ॲप्लिकेशनची प्रिंटआउट आणि डा सपोर्टिंग डॉक्युमेंट्स याची प्रिंटआउट ह्या सगळ्या एकत्र करून तुम्हाला सात मेच्या सात मे रोजी चार वाजायच्या आधी त्यांच्या ॲड्रेसवर, पत्त्यावर जातील अशा प्रकारे पाठवायचे आहेत. त्याचा पत्ता असा आहे: The General Manager H R, Bangalore Metro Rail Corporation Limited, third floor, B M T C Complex, K H Road, Shantinagar, Bengaluru five six double zero two seven. आणि त्या एन्व्हलपवर "Application for the post of Graduate Engineer Civil" असं लिहावं लागेल आपल्याला. आणि क्लॅरिफिकेशन तुम्हाला काय हवं असेल तर helpdesk at the rate B M R C dot co dot in हे तुम्हाला तिथे द्यावं लागेल. परत एकदा सगळ्या शेवटी याच्यामध्ये last date of receipt is third of May. Online application तुम्हाला तीन मेपर्यंत करता येईल आणि signed print copy with supporting documents हे तुम्हाला सात मे रोजी चार वाजायच्या आत त्या ॲड्रेसवर तुम्हाला बेंगलोरमध्ये पाठ पोहोचावं लागतील. या या वेळेनंतर जर तुमचं ॲप्लिकेशन गेलं तर ते ग्राह्य धरण्यात येणार नाही. त्याचबरोबर तुम्ही ऑनलाईन ॲप्लिकेशन केलेलं आहे परंतु हार्ड कॉपीज पाठवलेलं नाही आहे तरी पण तुमचं ॲप्लिकेशन हे ग्राह्य धरण्यात येणार नाही. या अतिशय महत्त्वाच्या गोष्टी आहेत. म्हणजे पस्तीस अपॉर्च्युनिटीज आहेत. कन्नडा येत असेल तुम्हाला आणि गेटचा स्कोअर तुमचा चांगला असेल तर सिव्हिलच्या अतिशय चांगल्या ऑपॉर्च्युनिटी बँगलोरमध्ये आहेत.
याचा तुम्ही अवश्य फायदा घ्या. जाताना शेवटी यूट्यूब चॅनलला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जसं की तुम्हाला माहिती आहे, जवळजवळ नव्वद ते ब्याण्णव टक्के मंडळी फक्त व्हिडिओ पाहतात पण सबस्क्राईब करत नाहीत. आमची रिक्वेस्ट अशी असेल की तुम्ही सबस्क्राईब करा, जेणेकरून जास्तीत जास्त मुलांपर्यंत आपण लवकरात लवकर पोहोचू. त्याचबरोबर तुम्हाला जर माझा टेलिग्राम चॅनल जॉईन करत असेल तर तुम्ही हा क्यू आर कोड स्कॅन करू शकता किंवा माझे जे डिस्क् या व्हिडिओचं डिस्क्रिप्शन आहे त्यामध्ये पण मी लिंक देतोय, त्याच्यावर क्लिक करून तुम्ही तो डायरेक्टली जॉईन करू शकता. तर या ऑपॉर्च्युनिटीचा फायदा घ्या आणि apply online apply apply online जेव्हा आपण क्लिक करतो तेव्हा सिलेक्ट नोटिफिकेशन नंबर हा हा याचा आता पहा हाच पाहतोय. त्यानंतर select post name, graduate engineer civil, mobile number आणि कंटिन्यू, हे सगळं आपल्याला भरावं लागेल. त्याचबरोबर take printout of application, attach relevant documents in support of age, qualification, experience along with the passport size color photo. Submit to the General Manager H R, Bangalore Metro Rail Corporation Limited, third floor, B M T C Complex, K H Road, Shantinagar, Bengaluru five six double zero two seven. Super subscribing the envelope as application for the post of. हे सगळं आपण डिस्कस केलेलं आहे. धन्यवाद.